मित्रांनो, हे आपले बूट पाण्यात पण काम करतात, बघू शकता. आता पाण्यात मी चालून दाखवणार आहे, म्हणजे भिजवाय आलोय. मित्रांनो बघू शकता कसं दिसतंय, बुटाकत दिसतंय आणि कम्फर्टेबल बी, आपण काढू शकतो, घालू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही रानात जाणार असाल, शेतात जाणार असाल तर काय होतं, बऱ्याच वेळेला आपण कधी पण रानात शेतात जाताना फुल बूटच घालून गेले पाहिजे. पण गावताचे वगैरे गावतात वगैरे गेलं तर चुकाटा वगैरे असू शकतो. पर तर आपण आहे ना, ही आपली चप्पल पासून बूट कशा प्रकारे तयार करू शकतो आपल्या रानात जायसाठी, त्यासाठी आपल्याला कॅरी बॅग एक लागणार आहे आणि टेप लागणार आहे. अशा प्रकारे पाय घालून घ्यायचा ह्याच्यात कॅरी बॅग मध्ये. पहिली गोष्ट एक करायची, तर स्पेसिंग बनवून घ्यायची जरा. स्पेस म्हणजे कसं खेळती जागा राहावी आपल्याला आहे ना, पाय इझिली काढता यावा बोटातनं, अशा प्रकारे करायचे. हे असं पुढे एक बांधून घ्यायचे आणि मागे एक, ठीक आहे, ही एक पुढे एक आणि मागे एक असं बांधून घ्यायचंय. पाईप घ्यायचा कुठला किंवा काही बी तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आणि अशा प्रकारे एक स्पेसिंग तयार करून घ्यायची थोडक्यात, म्हणजे एवढी जागा राहील. आता काय करायचं, ही स्पेसिंग तयार झाली, ही कॅरी बॅग अशा त्या प्रकारे लावून घ्यायची, नंतर त्याच्यावर टेप गुंडाळायचे.
लय टेप झाला त्याला.
टेपच संपली,
एवढा टेप असतोय.
लई वाटतंय ना मला लई.
अहो पण चिकट टेप लावल्यागतच वाटतंय ते, काय पिशवी लावल्यागत वाटतंय तेव्हा. भंगार बासकी.
अशा प्रकारे कसं काय बूट आहे, लावलाय का नाही? हे वरती इथे आतले त्याला लावलेलं, आतले पाईपाला लावले, काढून बूट निघतंय का बघा. अशा प्रकारे बूट झालाय आपला. असं दोन्ही पायाला केलं ना काय भिजणार नाही, काही होणार नाही. घालायचं म्हणजे मित्रांनो बघू शकता कसं दिसतंय, बुटाकत दिसतंय आणि कम्फर्टेबल बी, आपण काढू शकतो घालू शकतो. त्याला जरा अजून टेप लावला ना एकदम मजबूत होईल. तसं मला चांगलं वाटतंय. आता मी टेस्टिंग करायला चाललोय रानात. <laughs> चांगलं आहे तसं भिजवायला भिजवायला म्हणलं तरी काही खराब नाही होणार असं वाटतंय. आपला बूट बी खराब होणार नाही इथपर्यंत आहे जवळपास. आणि कम्फर्टेबल आहे. ती क्रॉक्स आहे ना, ती चप्पल होती आधी माझी, ती एकदम हलकी होती, त्यामुळे एकदम मस्तपैकी कम्फर्टेबल झालं का वाटतंय. काही रुतायचं बितायचं टेन्शन नाही. नक्की एकदा ट्राय करून बघू शकता. टेप लागतंय फक्त आपल्याला, एक प्लॅस्टिकची बॅग. मित्रांनो हे आपले बूट पाण्यात पण काम करतात, बघू शकता. पाण्यात पण काम करतात व्यवस्थित, काय अडचण नाही. पाणी आत यायचं काय टेन्शन नाही. हो का, किती पाण्यात बुडलं तरी काय टेन्शन नाही. असं काय ब्रो बूट आहेत आपलं, भिजवायला चांगलं आहेत एक नंबर. मित्रांनो आणि ही थंडीचं पण चांगलं आहे. कसं आता थंडी सुटली, थंडीच्या दिवसात आपलं एक प्लॅस्टिक पिशवी लावून टेप गुंडाळला की झाला आपला बूट. गार लागायचं टेन्शन नाही, गार लागायचं पण कमी होईना आणि शेतात पण चाल. मला तर चांगलं वाटलं, पाय भिजायचं टेन्शन नाही. आणि तुम्हाला जर काय पायाला लागलं असलं तर ही जुगाड चांगलं आहे. तसं हे कॅरी बॅग पाया घालायचे, टेप लावायचा, भिजवू शकता.